दामू आणि पार्वती हे एका लहानशा खेड्यातील मेहनती शेतकरी होते. जमीन कमी असली तरी त्यांच्या मनात मुलांसाठी, गोपाळ इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आणि सरस्वती डॉक्टर बनण्याचं स्वप्न पाहणारी, मोठे स्वप्न होते. शेतात राबूनही बाजारात मालाला योग्य भाव मिळत नसल्यानं दामूनं एक अनोखी योजना आखली. घराच्या मागील कोपऱ्यात त्यानं एक जुने काळ्या मातीचे मडके, हंडा लपवले होते. बाजारात मिळालेल्या तुटपुंज्या नफ्यातून कधी 10, कधी 50 रुपये दामू कोणालाही न सांगता या मडक्यात टाकत असे. हे मडके म्हणजे त्याची खाजगी बचत बँक होती. दामूचा विचार स्पष्ट होता, जी किंमत माझ्या पिकाला बाजारात मिळत नाही, ती किंमत माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरायची. मडक्यात जमा झालेला प्रत्येक पैसा हा त्याच्या कष्टाचा, अपमानाचा आणि मुलांच्या भविष्यासाठी पाहिलेल्या स्वप्नाचा साक्षीदार होता. एका वर्षी गावात भीषण दुष्काळ पडला. शेतीचं अतोनात नुकसान झाले. त्याचवेळी गोपाळच्या परीक्षा फीची अंतिम मुदत जवळ आली. घरात खाण्यासाठीही पुरेसे पैसे नव्हते. नाईलाजानं दामूनं सावकार वामनराव यांच्याकडे मदत मागितली, पण वामनरावांनी त्याला अपमानास्पद बोल लावले. तुम्ही मुलाला इंजिनियर बनवण्याचं स्वप्न पाहता, पण कर्ज फेडायला तुमच्याकडे पैसे नाहीत. अपमान गिळून दामू घरी परतला. रात्री त्यानं हळूच पार्वतीला हाक मारली आणि लपवलेला हंडा बाहेर काढला. हंड्यावरची माती झटकून त्यानं कापड बाजूला केले. जुन्या नोटांचा एक बंडल त्यात जमा झाला होता. दामू गळ्यात हुंदका दाटून, पार्वती, हे नुसते पैसे नाहीत ग. हे माझ्या मालाला नाकारलेली किंमत आहे. माझ्या घामाचे थेंब आहेत. मुलांसाठी मला वामनरावांच्या दारात उभं राहायचं नव्हतं म्हणून ही बचत केली. पार्वतीचे डोळे पाण्यानं भरले. ती म्हणाली, तुम्ही या मातीसारखेच आहात. बाहेरून रुक्ष पण आतून खूप मायाळू आणि समृद्ध. मोजलेली रक्कम गोपाळच्या फीसाठी पुरेशी होती आणि सरस्वतीच्या पुस्तकांसाठीही काही पैसे उरले होते. काही वर्षांनी गोपाळ इंजिनियर होऊन आणि सरस्वती डॉक्टर होऊन गावात परतले. पहिल्या पगारातून त्यांनी वडिलांसाठी अनेक भेटवस्तू आणल्या. पण गोपाळला जेव्हा त्या मडक्याच्या बँकेची गोष्ट कळली, तेव्हा त्याला जाणीव झाली की वडिलांनी फक्त पैसा नाही, तर आपलं संपूर्ण आयुष्य त्यांच्यासाठी वाचवलं होतं. गोपाळनं शहराची नोकरी सोडून गावात राहून शेती आधुनिक तंत्रज्ञानात आणण्याचा प्रयत्न केला आणि सरस्वतीनं गावात आरोग्य केंद्र सुरू केले. ती मातीची बँक आता घराच्या सर्वात पवित्र ठिकाणी ठेवली होती. ती आता फक्त बचत बँक नव्हती, तर कृतज्ञतेची बँक बनली होती. दामूचा विश्वास खरा ठरला होता. मातीचं दिलेलं देणं नेहमी परत येते.